नमस्कार मित्रांनो, भाभीजी घर पर हे फेम अभिनेत्री शुभांगी हिने 2003 मध्ये पियुष पुरे याच्यासोबत लग्न केलं. पियुष हा डिजिटल मार्केटिंगमध्ये जॉब करत होता. त्यानंतर दोघांनी मुलीचं देखील जगात स्वागत केलं, पण दोघांचं नातं फार काळ टिकलं नाही. अखेर दोघांनी देखील विभक्त होण्याचा निर्णय घेतला. दोघांचं नातं 2022 आणि 2023 या काळात वाईट प्रसंगाचा सामना करत होता. अखेर फेब्रुवारी 2025 मध्ये दोघांनी घटस्फोटाचा निर्णय घेतला. मात्र 2025 मध्ये त्यांचं निधन झालं. आता नुकत्याच एका मुलाखतीत अभिनेत्रीने दुसऱ्या लग्नाबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. अभिनेत्री म्हणाली, घटस्फोटाचा निर्णय मी फक्त माझ्यासाठी घेतला नव्हता, तर इतका मोठा निर्णय मी माझ्या मुलीसाठी घेतला, कारण त्या नात्याचा माझ्या मानसिक आरोग्यावर मोठा परिणाम होत होता. जेव्हा तुम्ही एखाद्या नात्यात स्वतःला गुंतवून घेतात तेव्हा त्याचा खोलवर परिणाम होतो. म्हणून त्या नात्याचा माझ्यावर परिणाम होऊ लागला. मला चिंता वाटू लागली. एक काळ असा होता जेव्हा मला कोणालाच भेटायचं नव्हतं, म्हणूनच मी काम करत होते, फक्त काम करत होते. आणि मला या गोष्टीचा दिलासा मिळतो की माझ्या वैयक्तिक आयुष्यात कितीही घडामोडी घडल्या तरी मी त्याचा कधीही परिणाम होऊ दिला नाही, कधीच नाही. एवढंच नाही तर तिला दुसऱ्या प्रेमात पडणार का असा प्रश्न देखील अभिनेत्रीला विचारण्यात आला. यावर अभिनेत्री म्हणाली, याबद्दल माहिती नाही, सध्या तरी असा कोणता विचार करत नाही. मी स्वतःला दुसरं लग्न करण्यासाठी भाग पाडत देखील नाही. सध्या माझं पूर्ण लक्ष माझ्या आशीवर आहे, असं देखील अभिनेत्री म्हणाली. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.